दर्शक हो नमस्कार. महासत्ता लाईव्हच्या कृषी संवाद या विशेष कार्यक्रमामध्ये मी सरदार जाधव आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सध्या कृषीच्या संवादामध्ये मातीशी नाळ जुळलेल्या शेतकऱ्यांच्या आपण मुलाखती घेतो थेट बांधावरती जाऊन, आणि त्याच एपिसोडमध्ये आजच्या एपिसोडमध्ये आज आपण आलेलो आहोत डेअरी फार्मिंग जिथं केलं जातं आणि एक प्रगतशील डेअरी फार्मिंग जिथं आहे ते पाहण्यासाठी कागल तालुक्यातल्या नाणीबाई चिखली या गावाकडं. आणि इथं अरविंद पाटील यांचं जे फार्म आहे डेअरी फार्म, हे आज आपण पाहणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे शेवटपर्यंत व्हिडिओ यासाठी बघा, कारण शेतीमध्ये आणि दुग्ध व्यवसायामध्ये इतका पैसा मिळवू शकतो, एवढा प्रगतशील व्यवसाय करता येऊ शकतो वर्षानुवर्ष, म्हणजे एक दोन वर्षासाठी नाही तर वीस पंचवीस वर्ष तीस वर्ष आणि त्याच्यापासून पिढ्यानपिढ्या करता येऊ शकतो. हे एक जिथं जागतं उदाहरण आज या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत आहोत. दर्शक हो, आज आपण नाणीबाई चिखलीमध्ये डेअरी फार्मिंग बघायसाठी आलेलो आहोत आणि आपल्यासोबत इथले डेअरी फार्मिंगचे मालक अरविंद पाटील सर आहेत. सर, तुमचं चॅनलवरती स्वागत आहे.
मस्त,
नमस्कार. आज एक वेगळी गोष्ट म्हणजे मुळातच आम्ही वेगवेगळ्या ठिकाणच्या मुलाखती घेतो. चॅनेल म्हटल्यानंतर राजकीय असेल किंवा व्यावसायिक सगळ्याच प्रकारचे असतात, परंतु शेतीशी संबंधित जास्त गोष्टीवरती आज सध्या आम्ही भर देतोय कृषी संवाद या कार्यक्रमाअंतर्गत. आणि जे प्रगतशील शेतकरी आहेत आपल्या भागातले यांच्या वेगवेगळ्या मुलाखती घेतोय, परंतु डेअरी फार्मिंगबद्दल विशेष मुलाखत घेण्याचा आज आमचा उद्देश यासाठी आहे की या गोष्टीकडे फार पूर्वापार एक जोडधंदा म्हणून बघितलं गेलं आणि तो नंतर नंतर वेगळत गेला, शेतीपासून फार लांब गेला.
बरोबर आहे.
परंतु तुमच्यासारख्या काही शेतकऱ्यांनी त्याच्यामध्ये वेगळं काहीतरी करून दाखवलं. आज आपण बघतो इथं जवळपास साडेपाचशे सहाशे लिटर दुधाचं कलेक्शन आहे तुमचं आणि पूर्ण महाराष्ट्रभर आज तुमचं नाव आहे, स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे, त्याच्या माध्यमातून महाराष्ट्रभर तुम्ही शेतकऱ्यांना या दुधातल्या ह्याच्याबद्दल मार्गदर्शन करताय. तर मुळातच तुम्ही या व्यवसायात कसे आलात आणि आज जी प्रगतीची तुम्ही तुमची जी झेप आहे, गरुड झेप आहे, ते सगळा महाराष्ट्र पाहतोय, परंतु त्याच्या पाठीमागचा मूळ उद्देश किंवा त्याच्या पाठीमागचा थोडक्यात इतिहास आम्हाला ऐकायचा आहे.
पशुपालक मित्रांनो आणि शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम मी तुमचं मनपूर्वक असं स्वागत करतो. सुरुवातीला मी माझी ओळख करून देतो. माझं नाव आहे अरविंद यशवंत पाटील. माझ्या गावाचं नाव आहे नानीबाई चिखली, कागल तालुक्यामधलं. गेली जवळपास सांगायला झालं तर मी सत्तावीस ते अठ्ठावीस वर्ष झालं या दूध व्यवसायामध्ये काम करतो. ह्या दूध व्यवसायामध्ये मी एकोणीसशे शहाण्णव पासून मी वडिलांना मदत करत होतो.
अनुभवापासून
ज्या वेळेला हा दूध व्यवसाय सुरू झाला तो जवळजवळ माझ्या वडिलांनी शहाण्णवच्या अगोदर एक सात ते आठ वर्ष सुरू केलेला होता. एकोणीसशे शहाण्णवला माझं दहावी शिक्षण पूर्ण झालं आणि मग अकरा बारावीसाठी मी ॲडमिशन घेतलं. नव्याण्णवला माझी बारावी शिक्षण माझं पूर्ण झालं आणि बारावी शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी ह्या शेतीपूरक व्यवसायाकडे वळलो. त्यावेळची जर परिस्थिती बघितली तर खरोखर या दूध व्यवसायामध्ये त्या काळामध्ये अज्ञान सुद्धा होतं आणि अगदी वडिलांच्या पासून ते इथपर्यंत जर सांगायला झालं तर हा पारंपरिक पद्धतीचा दूध व्यवसाय होता. दोन चार गायी असायच्या, दोन चार म्हशी असायच्या आणि त्याच्यावरतीच हे माझं सगळं कुटुंब चालायचं. आम्ही लहानाचे मोठं झालो, आमचे शिक्षण पूर्ण झाले आणि कुठंतरी एक नोकरी मिळावी, कुठंतरी एक चांगलं काहीतरी काम व्हावं ह्या उद्देशानं मी थोडंसं विचार करायला सुरुवात केली.
आणि पशुपालक मित्रांनो, आनंदाची गोष्ट आहे की मी कॉलेज सोडलं आणि ह्या शेतीपूरक व्यवसायामध्ये आलो. पण येत असताना आमची आर्थिक बाजू थोडीशी कमकुवत होते.
साहेबांचं आता जे यशोगाथा सांगायला चालू आहे, थोडक्यात इतिहास पुन्हा एकदा सर सुरू करावा.
ज्या वेळेला माझं बारावी शिक्षण या ठिकाणी माझं पूर्ण झालं त्यावेळेला मी ह्या दूध व्यवसायामध्ये आलो. पण दूध व्यवसायामध्ये येत असताना आमची आर्थिक परिस्थिती थोडीशी बेताची होती. वडिलांच्याकडे होत्या दोन चार गायी असायच्या, दोन चार म्हशी असायच्या, त्याच्यावरतीच आमचं सगळं कुटुंब चालायचं. आम्ही लहानाचं मोठं झालो आणि खऱ्या अर्थानं कुठंतरी नोकरीसाठी किंवा काहीतरी एक व्यवसाय सुरू करायचा अशा टप्प्यावरती आलो. काही लोकांनी सांगितलं की ह्या दूध व्यवसायामध्ये येऊ नका, काही काही मित्रांनी पण सांगितलं कुठंतरी जॉब बघा, पण ते मनात आणि डोक्यात काही घुसलंच नाही. आजूबाजूचे लोक पण म्हणायचे की गाई म्हशीच्या शेणामध्ये काहीच नाही, तुम्ही या व्यवसायामध्ये येऊच नका. पण एक जिद्दीला पेटलेली माणसं आम्ही होतो आणि आमच्या कुटुंबाची साथ चांगली होती. मला त्या काळामध्ये आईवडिलांची साथ मिळाली, मला भावाची साथ मिळाली आणि आम्ही सुद्धा चांगल्या एका प्रामाणिकपणे काम या मुख्य जनावरांची सेवा करायचं अशा उद्देशाने या दूध व्यवसायामध्ये आलो. एका बँकेचं कर्ज काढलं आणि कर्ज काढल्यानंतर आम्ही गोठा उभा करायला चालू केला. गोठा उभं करताना त्याच्या दिशा कशा असाव्यात, मुक्त गोठा असावा का नको, त्या काळामध्ये खूप काही गोंधळ निर्माण झालेला होता. चांगल्या चांगल्या गोठ्यांना पण व्हिजिट दिली, पण कुणी समाधानकारक असं काय उत्तर दिलं नाही. मग आम्हीच आमच्या पद्धतीनं गोठ्याच्या दिशा ठरवल्या. गोठा दक्षिण उत्तर असावा, सूर्याची किरण पूर्वेपासून जर आली तर गोठ्यामध्ये सहज यावेत, जनावरांच्या अंगावरती ऊन पडावं, जनावरांचे खूर मजबूत व्हावेत, जनावरांच्या गोठ्याची रोगराई कमी व्हावी. आठ महिने वारं पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहतं आणि पूर्वेकडून चार महिने वारं पश्चिमेकडे वाहतं, म्हणजे बारा महिने गोठ्यामध्ये हवा जर खेळती राहिली तर जनावरांच्या गोठ्याचा वास कमी होईल. माशी, मच्छर, डास, तांबू, पिसू, गोचिड, ओवा, लिका, माशी हे सगळ्या गोष्टी कमी व्हाव्यात आणि परजीवींच्यामुळं चावा झाल्यामुळं जनावरांच्या मध्ये आजार सुद्धा या ठिकाणी कमी व्हावेत, अशा पद्धतीचा गोठा बांधला. बघता बघता गोठा उभा राहिला आणि गोठा उभं राहिल्यानंतर आम्ही चाऱ्यामध्ये लक्ष दिलं. दूध गोकुळ दूध संघानं त्या काळामध्ये खूप काही म्हणजे समाधानकारक असं त्या ठिकाणी शेतकऱ्यांना प्रबोधन सुद्धा त्या ठिकाणी करणं करणं चालू होतं. दूध संघाकडनं हत्ती गवताचं बियाणं घेतलं, त्याचबरोबर मक्याचे म्हणजे पौष्टिक वैरणी आणि गुणवत्तेच्या वैरणी आम्ही त्या ठिकाणी तयार केल्या. बघता बघता चारा सुद्धा उभा राहिला आणि सहा महिन्याचा कालावधी निघून गेला आणि सहा महिने झाल्यानंतर चारा तयार झाला, गोठा तयार झाला, कुट्टी मशीन आणून ठेवलं, सगळा सेटअप तयार झाला. आता प्रश्न निर्माण झाला, गाई करायच्या का म्हशी करायच्या? त्या काळामध्ये दूध संघामध्ये मुंबईमध्ये गोकुळ दूध संघाचं जे दूध जात होतं ते म्हशीच्या दुधाला मागणी प्रचंड होती आणि बाजारात मागणी म्हशीचं असल्यामुळं गोकुळ दूध संघाच्या डोक्यात होतं की म्हशीमध्येच काम चांगलं झालं पाहिजे. आणि त्या काळामध्ये जरा आम्ही एक उलटा निर्णय घेतला की आपल्याला गाई करायच्या आहेत. आता गाई मग आमच्या महाराष्ट्रामध्ये जेवढे बाजार होते ते बाजार सगळे बघितले, आम्हाला समाधानकारक असं गाईचं नियोजन करता आलं नाही किंवा ते स म्हणजे त्या निवड चांगली करता आली नाही आणि आम्हाला त्या गाई पसंतच पडल्या नाहीत. मग आम्ही त्या काळामध्ये काय केलं, नव्याण्णव दोन हजार सालाला मी बेंगलोरला गेलो. इथून मला वाटते पाचशे किलोमीटरचं अंतर आणि त्या बेंगलोरच्या पुढं कोलार नावाचं शहर आहे, जिथं सोन्याच्या खाणी आहेत. तिथं दुसरी एक खाण आहे. आपण भूगोलाच्या पुस्तकामध्ये आम्ही सगळ्यांनी बघितलं की सोन्याच्या खाणी जर कुठं असतील कर्नाटकामध्ये तर कोलार या ठिकाणी. तिथं दुसरी एक खाण म्हणजे तिथं एच एफ जातीचं ब्रिडिंगवरती खूप चांगलं काम झालं. सगळ्यात महत्त्वाचा विषय, गाई बघायला गेलो आणि गाई बघता बघता तिथं अनुभवसुद्धा तिथं जोड लावायला आले. शास्त्र सांगतं गाय पहिल्या किंवा दुसऱ्या वेताची असावी, गाईचा पाठीचा कणा ताट असावा, कासोटा चांगला असायला पाहिजे, चारी सडत समान असायला पाहिजेत, कासावरती असंख्य असं रक्तवाहिनीचं जाळं असायला पाहिजे, कासाच्या पुढच्या बाजूला नागमोडी आकाराची जाडजूड अशी रक्ताची शीर असायला पाहिजे, जनावराचे डोळे पाणीदार असायला पाहिजेत, नाकाव पाणी टिचून भरलेलं असायला पाहिजे, कातडीची चमक सुद्धा सुंदर असायला पाहिजे, अंगावरची लव ही बारीक बारीक असायला पाहिजे. एवढंच नव्ह, जनावराची चाल देखील डौलदार असायला पाहिजेत, पायावरचे जे खूर आहे ते मजबूत असायला पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाचं, अशा वर्णनाच्या अशा गुणाच्या पाच गायी आम्ही खरेदी केल्या आणि या दूध व्यवसायाला आम्ही त्या ठिकाणी नव्याण्णव साली हा व्यवसाय सुरू झाला. माझ्या कुटुंबाच्या मदतीनं ह्या पाच गायी आणि आमच्या जे काय असेल त्या सगळ्या गोष्टी आम्ही दूध व्यवसायाला सुरुवात केली. पशुपालक मित्रांनो आणि शेतकरी मित्रांनो, आज अभिमानानं दोन हजार पंचवीस साली एका खूप खूप चांगल्या एका बेसच्या समोर मी या ठिकाणी उभा आहे की आज ह्या जवळजवळ सत्तावीस वर्षामध्ये नव्याण्णव पासून जर बघितला प्रवास तर सत्तावीस अठ्ठावीस वर्षामध्ये पाच गायींच्या पासून जवळजवळ चारशे जनावर आमच्या गोठ्यामध्ये तयार करणारा महाराष्ट्रातला एकमेव असा एक तरुण मी तुमच्या समोर उभा आहे. आज मला अभिमानानं सांगावं लागतं, त्या काळी व्यवसाय सुरू केला, त्या व्यवसायामध्ये खूप काही चढ उतार बघितले, खूप काही नफ्या तोट्याला या ठिकाणी तोंड सुद्धा द्यावं लागलं. आज गावातली लोक काय म्हणतील किंवा आज पै पाहुणे काय म्हणतील, आज आम्हाला मुली देतील काय, अशा पद्धतीच्या सुद्धा समस्या त्या ठिकाणी जाणवत आणि भेडसावत होत्या. पण पशुपालक मित्रांनो, एक कामातला प्रामाणिकपणा, मुक्या जनावरांची केलेली सेवा, स्वतःच्या शेतामध्ये तयार झालेला चारा आणि स्वतःच्या कुटुंबांना दिलेली साथ या जोरावर बघता बघता त्या आशीर्वादानं आमची दोघा भावाभावांची लग्न पण झाले. ह्या दूध व्यवसायामध्ये आम्ही यशस्वी झालो आणि आज दोन हजार अकरा साली गोकुळ दूध संघासाठी माझ्या एका तरुणाची गरज होती. त्या काळामध्ये आदरणीय डोंगरे साहेबांनी सुद्धा या ठिकाणी चांगले चेअरमन होते आणि त्यांनी मदत केली. सगळ्यात महत्त्वाचं, गोकुळ माझ्या पाठीमागं उभं राहिलं आणि दोन हजार अकरा साली मी एक जनावराचा मास्तर झालो. म्हणजे मला एक मोठी जबाबदारी जिल्ह्याची दिली की तुम्ही दूध वाढवायचं आहे आणि बघता बघता आज महाराष्ट्रापर्यंत माझं नाव झालं. हे सगळं मुक्या जनावरांची प्रामाणिकपणे केलेली सेवा आहे. आज माझं शिक्षण बघितलं तर या व्यवसायाला शिक्षणाची अट नाही, माझं बारावी शिक्षण आहे, पण यातली जी कला मिळाली, या दूध व्यवसायामध्ये अनुभव मिळाला, या दूध व्यवसायातले चढ उतार बघितले आणि या दूध व्यवसायातली एक जणू काय आम्हाला नस सापडली आणि आज मला महाराष्ट्रामध्ये माझ्या महाराष्ट्राला एक दिशा द्यायचं कामच या ठिकाणी मी केलेलं आहे.
आज माझं आज प्रशिक्षण केंद्र चालू आहे. दोन दिवसाचं या ठिकाणी दुग्ध व्यवसायाचं प्रशिक्षण सुद्धा मी या ठिकाणी देतो, अगदी गोठा बांधकामापासून ते दूध विक्रीपर्यंत. त्याचबरोबर दुधाला चार पैसे, कारण गोकुळ दूध संघ हा कोल्हापूर जिल्ह्यापुरता मर्यादित आहे, पण आज माझा विदर्भ मागं आहे, आज माझा मराठवाडा मागं आहे, आज माझा कोकण मागं आहे. एकंदरीत माझा महाराष्ट्र उभा राहावा ह्या उद्देशानं मी आज महाराष्ट्रभर प्रशिक्षण देतो. त्याचबरोबर सांगायला झालं तर या दूध व्यवसायाबरोबरच दुधाला पूरक असं काहीतरी असावं, म्हणजे दुधामध्ये व्हॅल्यू ॲडिशन व्हावी, डबल व्हॅल्यू ॲडिशन व्हावी आणि माझा तरुण पनीर विकावं. आज दुधाच्या भेसळी आणि पदार्थामधले भेसळी जर बघितल्या, माझ्या तरुणाला रोजगार कमी पडला आणि या सगळ्या विषयावरती मी प्रबोधन करत असतो. आज ह्या दूध व्यवसायाबरोबर दुधाचे बाय प्रॉडक्टसुद्धा आमचे या ठिकाणी मी त्याचं प्रशिक्षण देतो. एवढंच नाही, मी काही स्वप्न आणि एक ध्येयवेडा मी माणूस आहे, माझ्यामध्ये सुद्धा वेड आहे आणि माझी काहीतरी एक विजन आहे की माझा महाराष्ट्र मला कुठं नेऊन ठेवायचा आहे, तर माझा महाराष्ट्र म्हणजे ब्रिडिंगमध्ये मला उभं करायचं आहे. प्रत्येक वेळेला हरियाणाला जायचं, प्रत्येक वेळेला गुजरातला जायचं, प्रत्येक वेळेला गाय आणायला पंजाबला जायचं, प्रत्येक वेळेला बेंगलोरला जायचं. ह्या चार पाच राज्यामध्ये हजारो कोटी रुपये आम्ही बाहेरच्या राज्यामध्ये देत आहोत. तर मला माझा महाराष्ट्र मला उभा करायचा आहे. माझा महाराष्ट्र म्हणजे म्हशी विकणारं राज्य, माझा महाराष्ट्र म्हणजे गाई विकणारं राज्य, माझा महाराष्ट्र म्हणजे हिरवा चारा आणि सुका चारा विकणारं राज्य, माझा महाराष्ट्र म्हणजे अखंड सांगायला झालं तर माझं जे जनरेशन आहे, जी माझी तरुण पिढी आहे, ह्या व्यवसायामध्ये यावीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, रोजगार घराघरामध्ये राहावा, भरकटलेलं तरुण पोरगं या व्यवसायामध्ये यावं, एक चांगली व्यावसायिकता यावी. गाव तिथं बी एम सी, गाव तिथं पौष्टिक दूध, गाव तिथं चांगलं सुंदर असे दुधाचे प्रोडक्ट. मग कुणी कुल्फी विकल, कुणी कुल्फीचं ब्रँड करल, कुणी लस्सीचा ब्रँड करल, किंवा कुणी बाय प्रोडक्टमध्ये पुढं होईल, कुणी म्हशीचा व्यापार करल, कुणी रेड्यापाड्याचा व्यापार करल, कुणी पशुखाद्याचं ट्रेडिंग करल, कुणी वाळलेल्या चाऱ्याचं ट्रेडिंग करल. इतकं प्रचंड इतकी इंडस्ट्री मोठी आहे, ही फक्त आणि फक्त अज्ञानी माणसामुळेच ही मागं पडलेली आहे. आज शेती पुढे जाणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, शेतीपूरक व्यवसायामध्ये दुग्ध व्यवसाय पुढे जाणं गरजेचं आहे. येणाऱ्या पंचवीस वर्षामध्ये दुग्ध व्यवसायाचं मॉडेल काय असेल, तुमच्या आमचं पोरगं, तुमच्या आमच्या घरातला आमचा नातू परतुंडा किंवा आमची सून कशी असावी, किंवा ती सून हा दूध व्यवसाय करल का, इथंपर्यंतचा विचार आज आमच्या पशुपालकांना केला पाहिजे. काही राजकीय गोष्टींमुळं किंवा आज दूध संघांच्या धोरणामुळं आज दूध संघ उभं राहतो, पण अजून आमच्या दूध व्यवसायाला जर बळकटी यायचं असेल तर आज आपल्या राजकीय व्यक्तींनी थोडा सहभाग घेतला पाहिजे. दूध संघाने चांगलं चांगलं बियाणं या ठिकाणी म्हणजे ते ब्रिडिंगमध्ये चांगलं चांगलं सिमेंटच्या कांड्या पोच केल्या पाहिजेत. अशा खूप काही गोष्टी आहेत, त्याच्याबद्दल आपण तर चर्चा करणारच आहोत.
खरंच प्रेरणादायी आहे, कारण एवढ्या काळामध्ये तुम्ही एवढं सगळं कॉलेज सोडून त्यानंतर स्वतः दूध काढत आजही साहेब एवढं सगळं उभा राहिलं असताना सुद्धा स्वतः राबत असतात. आम्ही आल्यानंतर पाहिलंय. गावाकडे एक विचार काय असतोय की शेतात राबणं अतिशय राबून राबून काहीही मिळत नाही, त्यामुळे राबण्यापेक्षा कुठल्या तरी एम I D सीत कामाला गेलेलं बरं. ही एक विचारधारा हळूहळू रुजत होती आणि ती चालली आहे.
अगदी बरोबर,
परंतु असं काहीतरी बघितल्यानंतर वाटतं की नाही बाबा, याच्यामध्ये पण वेगळ्या मार्गाने गेलं, तंत्रज्ञानाच्या मार्गाने मार्गाने गेलं किंवा वेगळं काहीतरी शिक्षण घेऊन ट्रेनिंग घेऊन गेलं तर वेगळा व्यवसाय, मोठा व्यवसाय उभा राहू शकतो.
अगदी बरोबर,
तर आत्ता सध्या आपण जर महाराष्ट्रातलं वातावरण बघितलं, पंजाब हरियाणा दोन दोन अडी अडीच कोटीची लोकसंख्या असणारी तिकडची राज्य ब्रिडिंगमध्ये आणि म्हशीच्या व्यवसायामध्ये एवढी पुढे गेलीत. महाराष्ट्र तसं अनुकूल वातावरण असणारं स्टेट आहे. जसं दक्षिण भारतातलं तुम्ही सांगितलं की हा नैसर्गिक साधनसंपत्तीनं विपुल अशी साधनसंपत्ती आहे, वातावरण चांगलं आहे, तरी पण इथं हे व्यवसाय कधी एवढे वाढले नाहीत. आणि याच्या पाठीमागे आता आपली तरुणाई बघतोय, राजकारणात किंवा इतर गोष्टीत सगळ्यात जास्त त्यामध्येच गुंतताना दिसते, सोशल मीडियावरती व्हिडिओज पाहताना.
बरोबर.
परंतु यासाठी तुम्ही काय सांगाल मग?
तसं बघा गेलं तर माझं एक मत आहे, माझं प्रत्येक पशुपालकाला एक सांगणं आहे, आपण ज्या महाराष्ट्रामध्ये ज्या भूमीमध्ये आम्ही जन्माला आलो, शिवरायांची भूमी म्हणून मानली जाते आणि अगदी आमचं ते आराध्य दैवत आहे, तर खरोखरच आम्ही जिवंतपणे स्वर्गामध्ये असं आहे असं म्हणायला काय वावगं ठरणार नाही.
हो,
कारण काय, आज सह्याद्रीच्या पर्वतरांगा, त्याचबरोबर पाठीमागं भरलेले डॅम, ह्या डॅममध्ये साठलेलं पाणी आणि बारमाही वाहणाऱ्या नद्या, नदीकाठची सुपीक जमीन, ती गुणवत्ता, तो मातीचा वास, कोल्हापूरचा रांगडा गडी, त्या चोल कोल्हापूरच्या दुधाला एक वेगळी चव, ह्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर खरोखर आमचा महाराष्ट्राचं रांगडेपण हे आयुष्य वाढवण्यासाठी, वय वाढवण्यासाठी नक्कीच उपयुक्त आहे.
माती.
आता मला माझ्या तरुणांना सांगायचं आहे, दूध व्यवसाय करायचा आहे ना, एक वीस वर्षा, पंचवीस वर्षाच्या, तीस वर्षाच्या पाठीमागं ह्या दूध व्यवसायाला हसलं जायचं, तुच्छ लेखलं जायचं. म्हशीचा गोठा कोणी करायचा, ज्याला आठवी नापास आहे, दहावी नापास आहे, जो शिक्षणामध्ये ज्याला पुढं रस वाटत नाही किंवा तो अज्ञानी आहे, त्यानं हा दूध व्यवसाय करायचा. पण आज तो काळ बदलला. दूध व्यवसाय करायचा असेल तर नव्या तंत्रज्ञानाची जोड, म्हणजे काय, विज्ञानाला तंत्रज्ञानाची जर जोड लावली, म्हणजे अज्ञानाला अज्ञानाला विज्ञानाची जोड लावली तर हा दूध व्यवसाय निश्चितपणानं फायदेशीर होईल. आता सगळ्यात महत्त्वाचं काय, आता तरुणाची जर इच्छा झाली ह्या दूध व्यवसायामध्ये काम करायचे, तर मला असं म्हणायचं आहे त्याला एम I D सीला जायची गरजच वाटणार नाही. कारण काय, आज बघा ना, आज ह्या जनावरांना एकही दोरी नाही. म्हणजे काय, आज हरियाणाच्या मुरा म्हशी असतील किंवा हरियाणाच्या जन्माला येणाऱ्या ज्या रेड्या असतील किंवा एच एफ जातीच्या गाईच्या पाड्या असतील किंवा एच एफ गाई असतील, ही सगळी मुक्त गोठ्यामध्ये गेली. याचा फायदा काय झाला, तर जी तरुणांच्या मध्ये भीती होती किंवा जी एक मुलगी असते किंवा एक महिला असते, त्या महिलेला किंवा एखाद्याला वाटतं की बाबा मी एखाद्या शेतकऱ्याबरोबर, त्या मुलीचं असं मत असतं की मला नोकरदार नवरा पाहिजे, मला शेतकरी नवऱ्याबरोबर मला अजिबात संसार करायचा नाही, तर त्यांच्यासाठी, कारण अशा पद्धतीचं हे हे म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, हट्टहास आहे.
हो, नाही, ह्याला एक कारण पण आहे साहेब, की शेतामध्ये राबावं लागते आणि ती राबणूक फार आडव्या गुट्ट्यासारखी राबावी लागते, ही धारणा आहे
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, ही धारणा आहे. आणि त्यामुळं काय होतं, मुली मुलांच्या बरोबर लग्न करत नाहीत. तर माझं त्या ताईंना किंवा त्या मुलींना माझे एक अगदी म्हणजे मनापासून अंतकरणापासून तुम्हाला सांगणं आहे, हे बघा, पाच सहा एकर जरी जमीन असेल आणि त्या तरुणांना चांगला इंजिनियर आहे आणि त्या बिचाऱ्यांना जर समजा एक पंचवीस पन्नास मशीनचा जर गोठा केला तर ही एक कंपनी उभी राहते. आज एक म्हैस दीड लाखाला मिळते. आज त्या तरुणांना जर तीस म्हशीचा गोठा केला तर जवळजवळ तीस जनावरं गुणिले दीड लाख जर केलं तर आज पंचेचाळीस लाख रुपयाचं दोरीला बांधलेलं ते मुख जनावर आहे. आज त्या तीस चाळीस पन्नास जनावरांचा गोठा बांधायचा झाला तर वीस लाख, म्हणजे पन्नास लाख गुंतवणूक करणारा माणूस हा अज्ञानी नसावा किंवा तुमच्या विचाराला म्हणजे काहीतरी बगल दिली पाहिजे तुम्ही की तुमचे विचार बदला. छोटासा बदल खूप मोठी क्रांती करू शकतं, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. आज एका म्हशीच्या पाठीमागं किती उत्पादन मिळतं तर आज वर्षाकाठी सांगायला झालं तर अडीच हजार लिटर मुर्रा म्हस देते. आज तुम्ही स्वतः जर तुमचा न म्हणजे होणारा नवरा किंवा तो तरुण जर गोठ्यामध्ये काम करून जर सकाळी शंभर आणि संध्याकाळी शंभर दोनशे लिटर जर दूध उत्पादन त्या गोठ्यामध्ये केला तर आज सत्तर रुपयेनं जवळजवळ चौदा हजार रुपये हे रोजचे मिळून जाते दोनशे लिटरचे. त्यातलं सात हजार जरी खर्च सोडला तर निश्चितपणानं सात हजार रुपये त्या म्हणजे दोन लाख दहा हजार महिन्याचे.
दिवसाचे.
म्हणजे समजून घ्या, तुम्ही दूध विक्री हा विषय जरी तुमच्या डोक्यात घेतला तर निश्चितपणानं शंभर टक्के या दुग्ध व्यवसायामध्ये क्रांती होते. आणि त्याचबरोबर त्या तरुणीनं जर ब्रिडिंगवरती जर चांगलं काम केलं, नवऱ्याच्या तीस म्हशीच्या तीस गाईच्या गोट्यामध्ये जे ब्रिडिंगमध्ये तयार होणारे अशा जर रेड्या वर्षाला जर दहा पंधरा जर तयार केल्या आणि त्या तरुणीनं जर याचं सेल तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्या फर्मची एक पेज जर फेसबुकला काढली किंवा इन्स्टाला काढली तर तुम्ही घरात बसून म्हशींचा गोठ्यातला व्यापार करू शकता किंवा गाई म्हशी विकू शकता. इतका चांगला जबरदस्त बेस असलेला
आणि आणि मूळ म्हणजे मातीशी नाळ जुळवून जे आपण लाख दोन लाख शहरामध्ये मेट्रो सिटीजमध्ये जाऊन कमवून परत फार्म हाऊस शोधत शेतामध्ये कुठल्या तरी बाहेर जायचं, हे शेतामध्येच राहून नैसर्गिक खात, नैसर्गिक हवा खात या.
शंभर टक्के अगदी बरोबर. तुम्हाला निश्चितपणानं खरंच शिकलेल्या माणसाचं आयुष्य वाढायचं असेल तर शेती आणि शेतीपूरकमध्ये आपल्याला काम करावं लागेल. शेतीची नाळ तुटलेली ती आपल्याला पुन्हा जोडावी लागेल.
बरोबर. हो
तुम्हाला चांगलं आरोग्य पाहिजे असेल तर शंभर टक्के पाच वाजता उठून कष्टाची तयारी ठेवावी लागणार आहे.
हो.
त्याचबरोबर लोकांना पौष्टिक आणि गुणवत्तेचं लहान बाळापासून ते मोठं न्यूट्रिशन युक्त असं दूध सुद्धा पोच करायचं आहे. म्हणजे देवानं म्हणून सांगितलेलं आहे की बाबा अमृत, आता हे अमृत जर तुम्हाला पोच करायचं असेल तर तुम्हाला सेवा करावी लागणार आहे. निश्चितपणानं त्या तरुणांना त्या तरुणींना मला सांगायचं आहे, तुम्हाला भगवान किंवा तुम्हाला ईश्वर किंवा तुम्हाला परमेश्वर शोधायचा असेल तर निश्चितपणानं ह्या न्यूट्रिशन देणारा शेतातला पालापाचोळा खाऊन जे दूध तयार होतं हे दूध म्हणजेच अमृत आहे. लहानांच्या पासून ते अगदी वयस्कर माणसापर्यंत जे पोचवतं ते तयार करायचं असेल तर तुम्हाला इथं सेवा करावी लागणार आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.